जमाबंदी आयुक्तांमुळे अनेक कामे प्रगतीपथावर. शरद पवळे, प्रणेते, शिवपाणंद शेतरस्ते चळवळ, महाराष्ट्र राज्य. अलीकडे महाराष्ट्र शासनाने शेतरस्त्यांबाबत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले दिसून येत आहेत. शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यांच्या बाबतच्या अनेक समस्या महसूल मंत्र्यांना पटवून देण्याचे काम आणि त्यातून शासनाकडून शेतकरी हिताचे निर्णय करून घेण्याचे महत्त्वाचे काम शिवपाणंद शेतरस्ते चळवळीचे प्रणेते शरद पवळे आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेले आहे. यासाठी राज्याचे जमाबंदी आयुक्त सुहास दिवसे यांनी मोलाचे सहकार्य केल्यामुळे त्यांचा शिवपाणंद शेतरस्ते चळवळीच्या वतीने उचित असा सत्कार गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथील त्यांच्या कार्यालयात करण्यात आला. यावेळी पुणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. याच विशेष अशा बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय संपादक रवींद्र खोडे यांनी. पाहूयात.
शिवपाणंद रस्त्याच्या राज्यभरातील वेद शेतकऱ्यांची विविध मागण्यासाठी अनेक निवेदनं प्राप्त झाली होती आणि त्याचा अभ्यास करून शेतकऱ्यांना ग्रामीण भागामध्ये मालाची ने आण करण्यासाठी, शेतीसाठी जो सगळ्यात मोठी जी अडचण आहे शेतरस्त्याची, ती दूर करण्याबाबत महाराष्ट्र राज्यानं निर्णय घेतला. माननीय बावनकुळे साहेबांनी, महसूल मंत्री, माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्वांनीच याच्यामध्ये लक्ष घातलं आणि त्याच्या दृष्टीनं शिवपाणंद रस्त्याच्या बाबतीमध्ये एक जी आर इश्यू झाला आणि आत्ताचा जो सेवा पंधरवडा झाला मागच्या ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये, त्याच्यामध्ये हे प्रामुख्यानं काम केलं गेलं. ज्याच्यामध्ये जे नकाशावर असलेले जे रस्ते आहेत त्याची मोजणी करणं, त्याची हद्दनिश्चिती करणं आणि त्याच्यानुसार त्याच्या पुढं त्याच्यावर काम करणं हे त्याच्यात अभिप्रेत होतं. आणि प्रत्येक गावामध्ये ग्राम समित्या निर्माण केल्या गेल्या. जिल्हाधिकारी अध्यक्षतेखाली जिल्हा स्तरावर पण कार्यकारी समित्या निर्माण केल्या गेल्या आणि त्या माध्यमातून आमदार महोदयांच्या अध्यक्षतेखाली तालुक्याला आता समिती निर्माण होतीये आणि त्याच्यामध्ये मग या रस्त्यांच्या याद्या करणं, त्याचं दप्तर तयार करणं, त्याच्या मोजण्या करणं आणि त्याच्यावर विविध वेगवेगळ्या योजनांमधून आणि या योजनेसाठी एक स्वतंत्र निधी असावा अशी पण एक मागणी पुढे येते, त्याच्या बाबतीमध्ये पुढे निर्णय होईल. आणि त्यामुळे गावागावांमध्ये आता चांगले रस्ते, शेतरस्ते, शिवरस्ते, पांदण रस्ते तयार होतील. माझी एकच याच्यामध्ये अपेक्षा आहे की ग्रामपातळीवर शेवटी ग्रामीण भागामधल्या शेतकऱ्यांनी त्या त्या स्थानिक स्तरावर ह्या योजनेचा लाभ घेतला पाहिजे आणि एकमेकांना अडचण न करता सर्वांसाठी, हे रस्ते सर्वांसाठी आहेत, व्यक्तिगत कोणासाठीच नाहीत. आणि शेवटी शेती हा व्यवसाय म्हणून जर आपल्याला करायचा असेल तर सगळ्या गावांनी एकत्र आलं पाहिजे, एकत्र निर्णय घेतला पाहिजे आणि ग्रामसमिती जो निर्णय घेईल त्याचा आदर पण केला पाहिजे आणि जे हे करणार नाहीत त्याच्यावर शास्ती पण करण्याबाबतीमध्ये शासन विचार करत आहे आणि त्याच्यामुळं ग्रामीण अर्थव्यवस्थेला एक बळकटी येईल, चालना मिळेल आणि फार मोठं ज्याला म्हणूयात क्रांती शेती व्यवसाय करता होईल असा हा निर्णय मला व्यक्तिगतरित्या वाटतो आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि चांगल्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी प्रशासनाच्या सहकार्याने करावी असं मी आपलं आवाहन करतो. धन्यवाद.